गुड मॉर्निंग एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात छान अशा म्युझिकने झाली आहे. तर मस्त अशी माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि माझं हे टॉप आहे ना, ते मला अल्टर करायचं आहे. तर म्हटलं सकाळी रियांश पण झोपला आहे तर करून घेऊया आणि तुम्हाला पण शेअर करूया. ही मशीन मी तुम्हाला शेअर केली नव्हती, कारण मी दिवाळीतून ही मशीन परचेस केली आहे आणि मला अगदी इझिली मी कुठेही घेऊन यूज करू शकते. बेडवर, बेडरूममध्ये किंवा गॅलरीमध्ये पण घेऊन आपण यूज करू शकतो. अशी ही पोर्टेबल अशी मशीन आहे. तर म्हटलं हे टॉप आहे ना, मला अल्टर करायचं आहे आणि जुनंच आहे पण थोडंसं मला अल्टर पण करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठीच म्हणून ही मशीन काढली होती. तर म्हटलं तुम्हाला शेअर करूया. 2 महिने मी यूज केली, मला खूप आवडली आहे. आणि खरंच घरगुती जे आपले कपडे असतात ते आपण इझिली ह्याच्यावर शिवून घेऊ शकतो. घरगुती म्हणजे आपले छोटे छोटे काही कामं असतात ते ह्याच्यावरती आपण शिलाईची करू शकतो. खरंच आई होणं म्हणजे आयुष्य बदलून जातं, पण त्याचबरोबर शरीरातही खूप बदल होतात. त्यातला एक बदल, महत्त्वाचा बदल म्हणजे डिलेवरीनंतर केस गळणे. खरं बघायला गेलं ना तर माझ्या बाबतीत हेच झालं. खूप माझा हेअरफॉल झाला होता, पण आज ना मी खूप खुश आहे, कारण माझ्या ह्या कंगव्यामध्ये मला कमी केस दिसत आहे 2-3 दिवसापासून, म्हणजे हेअरफॉल्स ना कमी होत आहे. तर मी काहीच केलं नाही, फक्त मी सिम्पल केअर केलं आहे आणि सिम्पल अशा स्टेप फॉलो केल्या होत्या डिलेवरीनंतर. आताच मी 2 महिन्यापासून खूप अशी काळजी घेतली केसांची. त्यातला एक म्हणजे मी आवळ्याचं ज्यूस आहे ना नेहमी घेत होती सकाळचं. 2 महिने झाले मी आवळ्याचं ज्यूस नेहमी घेते, म्हणजे घरीच बनवून घेते. त्याचबरोबर काही झोप अपुरी असेल तर दुपारी मी झोप पूर्ण करत होती. आणि स्ट्रेस कमी घेणे किंवा तेलाने मसाज करणे किंवा हेल्दी फूड्स म्हणजे आयर्न वगैरे कमी असतात आपल्या शरीरामध्ये डिलेवरीनंतर, तर ते असं जास्ती प्रमाणात घेणे आयर्नचे फूड्स वगैरे, त्याने माझे हेअरफॉल्स कमी झालेत असं मला वाटतं आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे मी आहे ना आवळ्याचं ज्यूस घेते आणि त्याच्याने डायजेशन पण खूप चांगलं होतं आणि खरं बघायला ना खूप बेनिफिट आहे आवळ्याचं ज्यूस घेतल्याने. तर मी उद्या बनवणार आहे, मी आवळे आणलेच आहे, तर मी उद्या बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करून ठेवा आणि मी तुम्हाला दाखवते मी आवळ्याचा ज्यूस कसा बनवते उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, मी किती खुश आहे बघा. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीतच खुश असलं पाहिजे. आणि माझं जे मी जे प्रयत्न करत होते तो सक्सेस झाल्या म्हटल्यावर ते अजूनही खुश झाली आहे मी.
Good morning.
खूप असा आनंद झाला आहे मला, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला आहे.
Good morning Riyansh. काय करतो? ब्लश ब्लश करतो तू? हम्म? हम्म?
चला तर मंडळी, रियांश पण उठला आहे. माझं मी सकाळी आवरूनच घेतलं होतं. तर आज आहे ना हे गावावरून आणलं आहे. याला काय म्हणतात, करांदे बोलतात आमच्याकडे कोकणामध्ये. तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती, कमेंट करून नक्की सांगा. तर हे आता मी शिजवून ह्याचा नाश्ता बनवणार आहे. हे फक्त शिजवायचं असतं मीठ घालून. तर हे अगदी कडक असतं, कापतच नव्हतं. काय केलं तर मग मी रियांच्या बाबांना सांगितलं कट करून द्या. हे आता असं धुवून वगैरे आहे ना मी शिजवून घेते आणि त्याच्यानंतर मग ह्याचाच आज नाश्ता बनवणार आहे. आणि रियांसाठी बनाना पॅनकेक बनवणार आहे. खरं बघायला गेलं ना तर बेबींसाठी आहे ना, बेबीला आहे ना असं काहीतरी नवीन नवीन ट्राय केलं ना तर ते आवडीने खातात. तर इथे मी 2 केळी घेतलेत आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे मी रवा टाकले आणि थोडंसं दूध टाकले आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जास्त असं घट पातळ करायचं नाही, जास्त पातळ केलं ना तर ते व्यवस्थित फ्राय होत नाही. आता मी थोडंसं मिक्स करते, केळं, दूध आणि रवा घेतला आणि थोडीशी वेलची टाकली आहे मी. तर असं मिक्स करून घेते आता मी. तर पॅन गरम झाला होता, त्याच्यावरती मस्त तूप असं टाकून घेतलं आणि असे गोल गोल आकाराचे असे 4-5 असे केक बनवून घेतले छोटे छोटे. आणि त्यांना ना दोन्ही साईडनी आपल्याला फ्राय करायचे, त्यासाठी आपल्याला आधी झाकण ठेवायचं, एका साईडून झाकण ठेवून फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडून करायचे. तर अशा प्रकारे मी आता हे करून घेते. आता छान असे फ्राय झाले आणि आता मी काढून घेते आणि मग रियांशला भरवून घेते. अशा प्रकारे फ्राय झालेत माझे. आणि हा नाश्ता पण रेडी होता शिजवून, तर तो आम्ही आता खाणार आहोत. तुम्हाला मी दाखवते मी कसं खाते तो. ते सोलावं लागतं बाजूचं, तुम्हाला माहिती आहे की काय माहिती, पण हे बघा हे सोलायचं असतं असं आणि मधला जो पार्ट असतो तो खायचा असतो. याला सुरण माहिती आहे का, सुरण असं तसंच असतं. तर हे करांदे आहेत, आमच्याकडे करांदे बोलतात कोकणात.
हे बघा अशा प्रकारे. तर रियांशला काय आवडत नव्हतं, ते रियांशला पहिल्यांदा दिलं होतं मी, तर रियांशने तुकून टाकलं होतं. मंडळी आता संध्याकाळ झाली आणि मी आणि रियांश, रियांशचे पप्पा आम्ही आता रियांशला घेऊन गार्डनमध्ये थोडा बसू आम्ही, त्याला पण खेळायला भेटेल या कारणाने. रियांश इकडे ये. रियांश रेडी आहे. रियांशला कधी जातो असं होतंय. चल चप्पल घालूया, चप्पल घालूया. तर मंडळी फायनली आम्ही पोचलो होतो गार्डनमध्ये आणि रियांशला आहे ना एवढ्या मोठ्या गार्डनमध्ये खूप सारे अशी म्हणजे ॲक्टिव्हिटीज आहेत, पण रियांशला आहे ना ही घसरगुंडी खूप आवडते. इथे तो कंटिन्यू बसून असं मला हात सोडून उलटा चढत होता, तर त्याच्या बाजून बाजून मी अशी होती आणि त्याला खूप आनंद होत होता. आणि मुलांना कधीतरी असं घेऊन गेलं ना तर त्यांना पण फ्री वाटतं आणि आपल्याला पण थोडं बरं वाटतं, कारण घरात राहून आहे ना खूप कंटाळा येतो. सॅटर्डे संडेला तर थोडं रियांशचे बाबा असतात, त्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही जातो. मी एकटीने तरी कधी घेऊन जात नाही त्याला, कारण एकटीने घेऊन गेली ना तर त्याला मला तो ऐकत नाही, त्यामुळे तो मला ऐकत नाही आणि हात बीत सोडून असं कुठे जमतच नाही मला एकटीने घेऊन जायला त्याला. तर मग आम्ही मस्त 7 वाजेपर्यंत तिथे बसलो होतो. रियांश पण मस्त असं खेळला होता आणि मग आम्ही घरी आलो. घरी आलो, थोडा नाश्ता घेऊन आलो घरी येताना. तर असा होता आजचा दिवस. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.